हे बघा मुळ्याच्या शेंगा ह्या कशा दिसते त्या बघा. हे अजून तसं बघायला गेलं तर जरा कवळ्याच आहे, जरा निभार निभार पाहिजे. हे ह्याचं दह्याचं दही हळद मीठ लावून ह्याचं बी लोणचंच करायचं मुळ्याचं. हे चिरायचं, दही मीठ हळद लावून उन्हाला ठेवायचं, पुन्हा तळायचं ह्याला. हे बी छान लागते, आयुर्वेदिक आहे हे पण खाण्यासाठी चांगलं आहे आपल्या शरीराला. हे आता तर आपण हे चिरायला घेऊया. हे बघा चिरायचं कसं बघा, याच्यामध्ये आत हळद मीठ गेलं पाहिजे. असं दोन भाग असं असं करायचं अर्ध. हे बघा असं.
मावशी आज काय नियोजन?
आज मुळ्याची शेंगा याचं दही मीठ लावून उन्हाला ठेवायचं आणि ह्याची भाजी पण करायची आहे, दोन्ही आहे.
हा बर. अरे वा, लय दिवसानंतर असलं बनवायला लागलीस की, आहे की नाही?
होय, हे तोंड हा हे तोंडी लावायचं असते बाबा जेवणाबरोबर.
बघू जरा शेंगा. हा मस्तच आहे की शेंगा, असंच खाल्लं तर
होय, ते तसंच खाल्लं तर चव लागत नाही ते.
<laughs> आहे की नाही?
याला हळद मीठ लावून उन्हाला ठेवून वाळवून भाकरी बरोबर खायचं हे.
हम्म. तर मंडळी का नाही लय दिवसानंतर मावशी मुळ्याच्या शेंगाचा असं मस्त एक पदार्थ बनवलाय. हे पदार्थ कसं आहे खायला मंडळी एकदम जबरदस्त लागते. आणि दुसरी गोष्ट लिव्हरचा जर प्रॉब्लेम असेल का नाही यकृताचा, तर त्याचं आरोग्य सुधारण्यासाठी हे एक नंबर काम करते बा. त्यामुळे मुळ्याच्या शेंगा आपण खाल्लं पाहिजे. मग तुम्ही भाजी करून खावा, नाहीतर आज मावशी जरा वेगळ्या पद्धतीने दही वगैरे लावून करायला असं खावा. त्यानंतर बी पीसुद्धा मंडळी का नाही हे नियंत्रणात राहते बघा. त्याचबरोबर त्वचा सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, असे भरपूर याचे फायदे आहेत. आता काय होतंय बाजारामध्ये येत असते पण ह्याचा फायदा काय हे माहीत नसल्यामुळं बरीच मंडळी खात नाहीत. पण आपण आवर्जून ही भाजी खाल्ली पाहिजे, आहे की नाही मावशी?
होय होय, आताच्या पिढीला तर माहीतच नाहीये, ही जुनीच पिढी खाणार म्हणून जुन्या लोकांना काय होत नव्हतं बीपी शुगर वगैरे.
हां हां हम्म होय बरोबर.
आताच्या लोकांना पू लहान जन्मलेल्या बाळांना आता बीपी शुगर व्हायला लागले, औषध गोळ्या चालूच.
औषध गोळ्या चालूच. हां त्यामुळं मंडळी का नाही आवर्जून हे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता ह्याचं महत्त्व तर तुम्हाला माहीतच आहे, आरोग्यासाठी सुद्धा एकदम उत्तम असं आहे, हृदयासाठी तर जबरदस्त आणि पचन सुधारतंय हो. एखाद्या वेळेस एखाद्या माणसाला असं होतं काही खाल्लं तरी त्याला पचत नसते, अशा वेळी अशी वेगळी भाजी, असा एक वेगळा पदार्थ बनवून खायचं. मुळ्याच्या शेंगाची भाजी, मुळ्याच्या शेंगापासून नाही वेगळा पदार्थ बनवून खायचं म्हणजे कसं पचन सुधारायला सुद्धा खूप मदत होते, आहे की नाही मावशी?
होय होय,
त्यामुळं आता मावशी करायला घे, मला तर उत्सुकता लागल्या कधी हे पदार्थ होतंय.
हो होय, करायला लागलोय बाबा. होते जरा वावरातनं जाऊन फिरून ये बाबा, तवर होतंय लगेच.
हम्म. हां हां बरं. आणि हे काय वाळवायचं असते का ते छन्यावानी?
ते वाळवायचं छानावाने
अरे अरे मग वस्तू अजून उत्सुकता ताणून लागली बघा. आता हे दोन दिवस थांबायला लागणार.
दोन दिवस थांबायला पाहिजे ह्याला.
बर, होय होय
हे वाळलं पाहिजे ना, वाळलं तर भाकरीवर छान छान लागते खायला.
बरोबर. तर मंडळी वेळ लागला तर लागू दे, पण खायला मात्र भारी मिळणार आहे.
होय होय.
त्यामुळे जरा काय म्हणतात त्याला, सबुरी का फल मिठा होत आहे असं म्हणतात बघा.
हम्म
त्यामुळे जरा आपण सब्र करूया. चला का मा मावशी आलो.
हम्म वावरातनं जाऊन ये बाबा. सगळ्या चिरून घेतल्यात आणि त्याला लागणारं साहित्य हळद, मीठ आणि दही. तर आता हे लावून घेऊया याला, ह्या मुळ्याच्या शेंगाला हे दही, मीठ आणि हळद. बघा हे चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं. हे हळद, मीठ, दही त्याच्यामध्ये आत गेलं पाहिजे. आपण चिरलंय का नाही त्याच्यामध्ये गेलं पाहिजे. आता हे उन्हाला ठेवायचं. बघा हे सगळं मिक्स झालंय. तर आता हे उन्हाला ठेवूया जरा. आता आता उन्हाला हे दोन दिवस आपलं वाळू दे. ह्या मुळाच्या शेंगा आपण ह्याला हळद, मीठ, दही लावून उन्हाला वाळवायला ठेवलं होतं. दोन चार दिवसाच्या पाठीमागे का वाळून कसं कडंग झाले हे बघा, हे बघा कसं मोडलं जातं हे. आता ह्याला तळून घ्यायचं, लगेच काळ होतं हे.
बघा हे किती छान तळलंय. हे बघा कसं तळल्यावर मोडतंय. हे बघा किती कुसकुशीत झाले वाळून. हे बघा हे भरपूर दिवस टिकतंय. असं तुम्ही जर वाळवून जर ठेवला आणि जेवताना असं तेलातनं तव्यातनं खालीवर करून घेतला तर भरपूर दिवस टिकतंय हे. ह्याचं काय हे नाही, करून ठेवता येते तुम्हाला उन्हाळ्यात. स्वयंपाक तयार आहे, आता ताट करून घेऊया जेवायला. ह्या आपले मुळ्याच्या शेंगा आता आपण भाजलेल्या ह्या शेंगा बघा तोंडी लावायला.
दह्यातला मुळा हे वाळवून मस्त आज का नाही मावशीने आम्हाला तळून दिलेला आहे. आता टेस्ट करूयात ते बी. तोंडी लावण्यासाठी आपलं ताटाला रोज एक दोन असं खायचं. मावशी एकदम कुरकुरीत झाले.
कुरकुरीत चांगलं वाळलंय बाबा ते.
हो मस्तच. म्हणजे जेवण असं पाहिजे बघा, जास्त तेलकट नाही काय नाही, एकदम व्यवस्थित जेवण.
वावरात आमचा लिओ खिंडून आलाय थंडीत पाणी पाजून, आता भुका लागले त्याला.
चालू आहे अजून पाणी, आवाज आलाय नो.
अजून पाणी चालू आहे आणि गरम गरम आपला स्वयंपाक झालाय.
सांडगं खाल्ल्यावर वाटायलंय.
होय, सांडगच असतंय ते कुरकुरीत तळल्यालं.
म्हणजे जबरदस्त असं जेवणाचा बेत झाला बरं का.